नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जय पंचायत ऑफिसमध्ये आलेला असतो, तेव्हा लगेच आता त्या पंचायत साहेबांना बघून जय म्हणू लागतो, काय चालू आहे अहो, कुणाशी बोलत होता फोनवरती? तेव्हा लगेच आता ते गावकरी म्हणू लागतात, काय नाही हो जय साहेब, अहो पाण्याचा प्रश्न होता ना, तो सोडवायचं चालू होतं. तेव्हा जय म्हणू लागतो, असं आहे का, पण काल जे झालं ते तुमच्या कानावर नाही पडलं का? त्यावर लगेच ते गावकरी म्हणू लागतात, हो ना, पडलं आमच्या कानावरती सगळं काही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मग तुम्ही काय ॲक्शन का नाही घेतली, पंचायत का नाही भरवली त्या मंजिरीच्या घरी? तेव्हा लगेच आता ते गावकरी म्हणू लागतात, कसं आहे ना जय साहेब, आता मंजिरी ही गावची पोरगी आली ना हो, आणि शेवटी तिच्या इज्जतीचा प्रश्न आहे, मग कुठे पंचायत भरवायची? त्यावर जय म्हणू लागतो, याचा अर्थ मी तुमच्यासाठी परका आहे का? तेव्हा लगेच ते गावकरी म्हणू लागतात, नाही हो सर, असं कुठे म्हणलो आम्ही, पण आता कसं आहे, गावची पोरगी म्हटल्यानंतर कशी तिची इज्जत काढणार ना आपण. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, अरे तुला त्या मंजिरीच्या इज्जतीचा खूपच मोठा प्रश्न पडलेला दिसतोय, असे म्हणून पटकन जय आता लगेच त्या माणसाचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, ए सांगितलेलं समजत नाही का, त्या मंजिरीच्या घरी जाऊन पंचायत भरवायची आणि त्या मंजिरीला आणि तिच्या घरच्यांना बरबाद करून टाकायचं, तिच्या इज्जतीचे असे वाभोडे काढायचे, सांगितलेलं समजतं? तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, पण जय साहेब अहो असं का करताय तुम्ही, अहो गावची पोरगी ती आणि मंजिरीचा इज्जतीचा प्रश्न आहे ना हो, असं नका करू जय साहेब. तेव्हा जय म्हणू लागते, सांगितलं तेवढंच करायचं, जर मंजिरीची इज्जत तुला एवढी महत्त्वाची चल तर ठीक आहे, तर तुझ्या पोराचीच इज्जत काढतो आता. मागच्या वेळेस तुझ्या पोराला मी जेलमधनं बाहेर काढला होता आणि तुला पण, विसरलास का? तेव्हा लगेच आता तो माणूस मात्र जयकडे बघू लागतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अरे तुमची ती फाईल अजून माझ्याकडे आहे, ती फाईल ओपन करेल आणि ते केस पुन्हा चालू करेन, तुम्हाला दोघांनाही आतमध्ये टाकेन, सांगून ठेवतो. त्यावर लगेच आता ते पंचायतवाले गावकरी जे असतात ते घाबरतात. तेव्हा लगेच जय लागतो, समजलं मग मी सांगितलंय ना तेवढंच करायचं, मंजिरीच्या घरी लवकरात लवकर पंचायत भरवायची, नुसती भरवायची नाही तर मंजिरीला शिक्षा पण व्हायलाच पाहिजे, आणि जर तू अशी ॲक्शन नाही घेतली ना तर मग बघ मी मी ॲक्शन घेईन, लक्षात बसतंय ना तुझ्या? तेव्हा लगेच ते पंचायतवाले साहेब म्हणू लागतो, हो हो जय सर, मला पटतंय, तुम्ही म्हणताय ते समजा काही करेल मी. तेव्हा जय म्हणू लागतो, बरं झालं लवकरात लवकर समजलं तुम्हाला, एवढं मात्र चांगलं झालं. आणि जर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पंचायत नाही भरवली ना तर तुमची ही पंचायत बरखास्त करून टाकेल, जय नावे माझं. तेव्हा लगेच ते गावकरी म्हणू लागतात, पण जय साहेब अहो गावची पोरगी असं नाही करून चालणार. तेव्हा जय म्हणू लागते, ए सांगितलेलं समजत नाही का, सगळ्यांना आतमध्ये टाकेल.
मग बसा आतमध्ये न्यायनिवाडा करत. त्यामुळे सांगितलं तेवढं काम झालंच पाहिजे, ती मंजिरी बरबाद व्हायला पाहिजे. त्यावर लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे जय सर, तुम्ही म्हणाल तसंच होईल. आता मात्र हसतच जय तिथनं निघून जातो. इकडे मात्र पंचायतवाल्या माणसांना टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता घरी जीजी मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे तू कशाला टेन्शन घेते, गाववाले काय बी म्हणू दे, आपला आपल्या पोरीवरती विश्वास नाही आहे का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा तुम्ही गप्प बसा, यावेळेस मंजिरी चुकलेली. अहो तो जय ताकसुद्धा फुकून पेतो, मग आपल्या पोरीला कळू नाही का? त्या रायासाठी ही काही करायला तयार होते. काय तर म्हणे रायाची आई होती, मी तिला शोधायला गेले होते, काय गरज होती त्या जयच्या पाठोपाठ जायची, आता अडकवलं ना त्याने बरोबर. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमे शांत हो. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही पण यावेळेस मंजिरी चुकली आणि मला हे बिलकुल आवडलेलं नाही आहे. तेवढ्यात आता समोरनं मंजिरी येते. तेव्हा मंजिरी आता लगेच हॉलमध्ये येतात, जीजी तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस मंजिरी आता जीजीचा हात पकडते आणि म्हणू लागते, जीजी खरंच तू म्हणते ते अगदी बरोबर आहे, यावेळेस माझी चूक झाली, मी खरंच असं जयच्या पाठोपाठ नव्हतं जायला पाहिजे, माझं चुकलं गं. पण जीजी हे बघ, अख्खं गाव जरी माझ्या विरोधात असलं ना तरी चालेल, पण मला माझी जीजी माझ्या साथ हवी गं, तिचा माझ्यावरती विश्वास आहे ना. तेव्हा जीजी मात्र गप्प बसलेली असते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला येते आणि मला लागते, आता हीच अपेक्षा राहिली का, सगळ्या गावाने नावं ठेवली आणि तुझी काय बाजू घ्यायची गं? अगं काय चित्र होतं ते, शी शी बाई, विचारसुद्धा करवत नाही. आमच्या इज्जतीचे असे पताके गावच्या वेशीवर टांगून आली, तोंड काळं करून आली मंजिरी, आणि काय तर म्हणजे माझ्यावरती विश्वास ठेवा असे म्हणते, अशी अपेक्षा करायला लाज नाही वाटत तुला? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, शशिकला बाद झालं, माझ्या मुलीबद्दल एक शब्दही उलटसुलट बोलायचा नाही हं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, अरे बापरे, उलटसुलट मी नाही बोलत भाऊजी, अहो तुमची पोरगी जे करत होती ना ते सगळं उलटसुलट होतं, तुम्ही जर बघितलं असतं ना तुम्ही हैराण झाले असते. काय पिक्चर बघायला मिळाला तिकडे गावकऱ्यांना आम्हाला, अरे बापरे विचारसुद्धा करवत नाही. तो जय बिना शर्टचा असा खाली पडलेला होता, हिची ओढणी भलतीकडेच पडलेली होती आणि ही ही त्या जयच्या अंगावरती, शी शी बाई मला तर सांगावंसं सुद्धा वाटत नाही. तेव्हा लगेच आता जीजी मला ते सांगून झालं ना, मग आता तोंड बंद ठेव शशिकला, आता काही बोलू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई अहो मला का गप्प करताय, आणि तुम्ही तर गप्पच आहात ना, तिकडे एवढं सगळं घडलं तरीही काही बोलला नाहीत, फक्त या मंजुरीचा हात धरून ओढत तिला घरी घेऊन आलात, काही बोलता आलं नाही का तुम्हाला? तुम्ही तरी काय बोलणार म्हणा, अख्ख्या गावाने जे पाहिलं ना त्यांची सगळ्यांची बोलती बंद झाली होती आणि तुम्ही काय बोलणार एवढ्या गावासमोर. तेव्हा लगेच आता नाना मला लागतात, बाद झालं शशिकला, तुझं तोंड बंद कर, सांगितलेलं समजत नाही का?
तेव्हा शशिकला म्हणू लागते, भाऊजी मी गप्प राहिलो पण गाववाले गाववाले गप्प बसणार नाही, ते पंचायत भरवणार आणि या तुमच्या मंजिरीची इज्जत अशी वेशीवरती टांगणार. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, असं काही होणार नाही, तुझ्यापेक्षा गावकऱ्यांचा माझ्या मंजिरीवरती जास्त विश्वास आहे. तेवढ्यात आता लगेच गावातील ते पंच मंजिरीच्या घरी आलेले असतात. तेव्हा ते नानांना म्हणू लागतात, हे बघा संध्याकाळी गावात पंचायत भरवली जाणार आहे, तुम्हाला मंजिरीला घेऊन यावं लागेल. आता नानांना तर धक्काच बसतो. त्यावर शशिकला म्हणू लागते, भाऊजी अहो बघितलं, तुम्ही तर खूप मोठेपणाने सांगत होते गावातल्या लोकांचा माझ्या मुलीवरती पूर्ण विश्वास आहे, कुठे गेला विश्वास आणि कुठे गेली तुमच्या मंजिरीची इज्जत? बघितलं, अहो तुमचेच दात तुमच्या घशात घातले, आता आता विचारा ना तुमच्या पोरीला जाब विचारा. तेव्हा लगेच आता गावकरी म्हणू लागतात, हे बघा तुम्हाला संध्याकाळी मंजिरीला घेऊन यावेच लागेल. त्यावर नाना म्हणू लागतात, हे बघा असं नका करू. तेव्हा शशिकला म्हणू लागते, सांगत होते इतक्या दिवस तुमच्या या पोरीला आवर घाला, तिला थांबवा, पण नाही तुम्ही माझं ऐकलं नाही आणि आता या पोरीमुळे आपली इज्जत वेशीला टांगली आणि हिच्यामुळे ना आता आपल्या सगळ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येणार आहे. जर हिच्यामुळे माझ्या मुलींचं आयुष्य खराब झालं ना तर बघा उद्या माझी ईशा लग्नाला आहे आणि तिच्याबद्दल लोक काय काय बोलतील, तेही तेच म्हणतील ना, ही मंजिरी अशी तशीच माझी ईशा असंच नाव ठेवतील ना. पण जर असं काही घडलं ना तर तुम्हाला कोणाला सोडणार नाही, मी सांगून ठेवते. तेव्हा लगेच नाना तर त्या पंचांसमोर हात जोडत म्हणू लागतात, हे बघा अहो तुम्ही गावातले माणसं आहात ना, मग असं गावातल्या पोरीबद्दल नका काही करू हो. खरंच असं जर झालं तर माझी मंजिरी एवढ्या प्रश्नांना उत्तर नाही देऊ शकत हो. खरंच तिच्या असे इज्जतीचे वाबाडे नका काढू, मी तुमच्यासमोर हात जोडतो. तेव्हा ते पंच म्हणू लागतात, हे बघा हे बघा गिरीश सरदेशमुख, कितीही काही झालं तरी न्यायनिवाडा सगळ्यांसाठी सारखाच असतो, त्यामुळे तुम्हाला मंजिरीला घेऊन पंचायत भरवावीच लागेल आणि तिकडे यावंच लागेल. तेव्हा लगेच आता मंजिरी येऊ लागते, ठीक आहे तुम्ही म्हणताय ना तसं होईल, पण तुम्ही बोलता हे खरंच तुम्हाला वाटतं की पंचायत भरवावी का तुमच्या तोंडून तो जय बोलतोय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए पोरी अगं उगाच काही काय बोलते, अगं जय कशाला असं करेल? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, तो जय काय करू शकतो ना हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हे बघा पंच असं नका करू, अहो मंजिरी तुमच्या मुलीसारखी. तेव्हा ते पंच म्हणू लागतात, हे बघा मी काहीच बोलू शकत नाहीये, पंचायत भरणार आहे आणि तुम्हाला तिकडे मंजिरीला संध्याकाळी घेऊन यावंच लागेल, असे म्हणून ते पंच तिथनं निघून जातात. आता मात्र नाना जीजी सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस इकडे दुकानात राया मात्र मिस फायरची वाट बघत असतो. मिस फायर अजून कशी आली नाही, किती वेळ झालाय, काय झालं असेल बरं, का आली नाही दुकानात?
तेव्हा तो मंजिरीला फोन लावतो, पण मात्र मंजिरी काही त्याचा फोन उचलत नाही. तेवढ्यात डंकी आणि डिपिकल धावत येतात आणि मग लागतात, रायाभाऊ अरे संध्याकाळी मंजिरी ताईबद्दल पंचायत भरणार आहे गावात. आता रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा राया लागतो, असा विषय तर म्हणूनच मिस फायर माझ्याशी फोनवर बोलत नाहीये, फोन उचलत नाहीये. मै तर म्हणते ना, मग असं लपवते माझ्यापासनं, मी ना तिला सोडणार नाहीये, चांगलंच बोल लावणार आहे, चला पटकन. असे म्हणून राया डंकी आता सर्वजण इकडे पंचायतीकडे निघालेले असतात. त्याच वेळेस इथे आता गावात पंचायत भरलेली असते. सर्व गावकरी, मंजिरी, नाना सर्वजण जमा झालेले असतात. तेव्हा लगेच सगळ्याच लोकांचा गडबड गोंधळ ऐकून पंच म्हणू लागतात, हे बघा शांत व्हा, सगळं काही व्यवस्थित होणार आहे, आपण योग्य निर्णयच घेणार आहोत. तेव्हा लगेच आता ते पंच उठून उभे राहतात आणि म्हणू लागतात, आपण इथे सगळेजण आता जय आणि मंजिरीमध्ये जे काही घडलं ना त्याबद्दल निकाल लावण्यासाठी जमलेलो आहोत. तेव्हा लगेच आता तो जयचा गुंड म्हणू लागतो, अहो या मंजिरीबद्दल काय बोलायचं, तिला शिक्षा व्हायलाच पाहिजे, तिने जे काही केलंय ना ते अख्ख्या गावाने बघितलं. त्यावर लगेच आता पंच म्हणू लागतात, हे बघा एवढी काही करू नका, आपल्याला दोन्ही बाजू ऐकून घ्याव्या लागतात, मंजिरीचं काय म्हणणं आहे, हे खरं आहे की खोटं आहे आपल्याला हे ऐकून घ्यावं लागेल. तेवढ्यात लगेच गावातली एक बाई म्हणू लागतात, काय ऐकून घ्यायचं या मंजिरीचं, तिने जे केलंय ना ते सगळ्या गावाने बघितलंय, त्यामुळे या मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता मात्र जयने काही लोकांना कामाला लावलेलं असतं, ते मुद्दामून आता मंजिरीला शिक्षा होण्यासाठी भडकवण्याचा प्रयत्न करत असतात. सगळे लोक आता आरडाओरडा करू लागतात, न्यायनिवाडा व्हायलाच पाहिजे आणि मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे, तिची चूक आहे, तिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच ते पंच म्हणू लागतात, हे बघा शांत व्हा, शांत व्हा. तेव्हा लगेच आता त्या पंचांचे जे काही माणसं असतात ते एकमेकांशी बोलू लागतात आणि म्हणू लागतात, हे बघा काही लोक मंजिरीच्या बाजूने बोलतात आणि काही लोक मंजिरीच्या विरोधात बोलतात, त्यामुळे आपल्याला त्यांना शांत करून न्यायनिवाडा करावा लागेल. तेवढ्यात लगेच एक गावातील माणूस म्हणू लागतो, हे बघा आपल्याला मंजिरीचं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल, कारण आपण जाण्याआधी त्यांच्यात तसं काही घडलं होतं की नाही हे आपल्याला काय माहिती. आता मात्र जीजी, नाना या सगळ्यांना लोकांच्या बोलण्याचा खूप त्रास होत असतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघा तुम्ही जे बघितलं ना तसं काय बी नव्हतं. तेव्हा लगेच आता एक बाई म्हणू लागते, असं कसं नव्हतं, जे काही होतं ते सगळं गावातल्या लोकांनी बघितलंय, त्यामुळे या पोरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच पंच म्हणू लागतात, हे बघा शांत व्हा तुम्ही. आता पंच काही बोलणार तेवढ्यात लगेच शशिकला म्हणू लागते, ए किती आरडाओरडा करतायत, पंचायत भरली ना मग ते निर्णय घेतील आणि सांगतील आपल्याला, ते योग्यच निर्णय घेत असतात, त्यामुळे तुम्ही मध्ये मध्ये करू नका. तेव्हा गावातील काही लोक म्हणू लागतात, अहो बाई आम्ही मध्ये मध्ये नाही करत, तुम्हीच मध्ये मध्ये करतायत, ते ठरवतील ना मग गप्पा बसा तुम्ही. तेव्हा शशिकला म्हणू लागतात, हे बघा, या पोरीने फक्त तिची नाही तर आमच्या अख्ख्या कुटुंबाची इज्जत काढली, त्यामुळे आता तिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघ शशिकला, तू उगाच काही ठरवू नको, ते बोलतायत ना. मंजिरी मात्र गप्प उभी असते. तेवढ्यात आता पंच काही म्हणणार ते जयची गाडी तिकडनं येते. जयने आता त्याच्या मोठ्या साहेबांनाही तिकडे आणलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय येताच ते पंच एकमेकांना म्हणू लागतात, अरे बापरे, हा जय घोरपडे आला, आपण इतक्या वेळात न्यायनिवाडा करायला पाहिजे होता, आता त्याच्यासमोर आपण काही बोलू शकत नाही. तेवढ्यात आता जय लगेच येतो आणि त्या साहेबांना बसण्यासाठी खुर्ची देतो. तेव्हा लगेच आता तो त्या साहेबांना म्हणू लागतो, हे बघा साहेब, माझी काही चूक नसताना इकडे पंचायत भरवली गेली, पण आता पंचायत भरली म्हटल्यानंतर ती सुरू करावीच लागेल, त्यामुळे प्लीज सर तुम्ही इकडे बसा. तेव्हा ते सर म्हणू लागतात, ठीक आहे चालेल, तुमचा पण न्यायनिवाडा चालू करा. तेवढ्यात आता पंच म्हणू लागतात, हे बघा, आपण आज इकडे कशासाठी पंचायत भरवली हा विषय सगळ्यांना माहीतच आहे, कारण मंजिरी आणि जय या दोघांना सगळ्या गावकऱ्यांनी ज्या अवस्थेत बघितलंय ना, म्हणजे मंजिरी अगदी जयच्या. आता लगेच पंच गुपचूप असे शांतपणे बसून घेतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, का गप्प बसले पंच, अहो बोला ना, मंजिरी माझ्या काय माझ्या अगदी जवळ होती ना मंजिरी. तेवढ्यात लगेच आता तिकडनं राया डिपिकल डंकी धावतच आलेले असतात. त्याच वेळेस राया आता जयजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, काय विषय आहे, काय चालू आहे सगळं, अरे तुझं पोट भरत नाही आहे का? तेव्हा लगेच आता राया पंचांना म्हणू लागतो, काय हो पंच, गावात विषय कमी पडले का, का पंचायत भरवायला विषयच नाही राहिले म्हणून अशी गावातल्या पोरीची इज्जत काढताय तुम्ही? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ए राया तू कशाला आला इकडे? तेव्हा पंच म्हणू लागतात, हे बघ राया, हा विषय मंजिरी आणि जयचा आहे, त्यामुळे तू यात पडू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं पडू नको, अहो पंच, एका गावच्या पोरीची इज्जत काढताय तुम्ही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए राया, तुझा याच्याशी काही संबंध नाही आहे, मागच्या वेळेस होता तुझा संबंध, आता जयचा संबंध आहे मंजिरीशी, त्यामुळे त्याच्याबद्दल पंचायत भरली, तू गप्प बैस. आता रायाला मात्र शशिकलाचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता तो शशिकलाच्या अंगावरती धावून जात ओरडत म्हणू लागतो, ए बाई थोबाड बंद ठेवा. तेवढ्यात मंजिरी आता लगेच रायाला थांबवते आणि म्हणू लागते, राया काय चालू आहे सगळं? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, खरं तर मी विचारतोय तुला, हे सगळं काय चालू आहे मिस फायर? अगं सच्चा मित्र म्हणते ना, मग हे समजा घडतंय आणि तू गप्प बसून मला काही न बोलता गप्प कशी बसून राहू शकते मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू जरी बोलावलं नाही ना तरी हा राया तुझ्या मदतीला येणार म्हणजे येणार. त्यावर शशिकला म्हणू लागते, ए राया तुला काय करायचंय रे?
तू का मध्ये मध्ये करतोय आणि तिकडे काय घडलं होतं तुला माहिती आहे? ही मंजिरी जयच्या. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मंजिरी आणि जयबद्दल मला काही ऐकून घ्यायचं नाही आहे. मिस फायर, तुझ्या या काकीला थोबाड बंद ठेवायला सांग, नाहीतर मी विसरून जाईल ही काकी तुझी, थोबाड फोडून टाकेन तिचं. असे म्हणून आता राया खूपच भडकलेला असतो. मंजिरीला मात्र राया पंचायतीत आल्यामुळे जरा धीर आल्यासारखं झालेलं असतं. मंजिरी आता एकटक रायाकडे बघत असते. तर इकडे जय म्हणू लागते, राया काय प्रॉब्लेम आहे रे तुझा? हे बघ, यावेळेस पंचायत भरली कारण माझी काही चूक नाही आहे, मंजिरीची सगळी चूक आहे. त्यामुळे ना राया तुझा इथे काही संबंध नाही आहे. तेव्हा राया लागतो, असा कसा संबंध नाही? जिथे मिस फायर तिथे या रायाचा संबंध येणारच, त्यामुळे हा राया इथून कुठे हलणार नाही. तेव्हा लगेच जय लागते, राया अटक करे ना तुला आतमध्ये टाकेल. तेव्हा लगेच राया लागते, घोरपड्या, अरे अटक करण्याची धमकी कुणाला देतोय रे? हे बघ, हे समजा तू मुद्दामून करतोय हे मला ठाऊक नाही आहे का? तेव्हा लगेच आता जय लागते, राया तू स्वतःला काय समजतो रे? इकडे पंच आहे, मान्यवर मंडळी आहे, ते ठरवतील ना, ते न्यायनिवाडा करतील ना, मग तू कोण रे? तेव्हा लगेच राया लागते, घोरपड्या मी तुला सांगितलं होतं ना मी मिस फायरचं पावित्र्य सिद्ध करणार म्हणजे करणार, पण तरीही तू हे समजा मुद्दामून करतोय ना मिस फायरला त्रास देण्यासाठी. तेव्हा लगेच आता जय त्या पंचांना म्हणू लागतो, बघा बघा हा एक गुंड असून कसा बोलतोय, पंचांसमोर किती बडबड करतोय, कारण या मंजिरीने ठेवलेला आहे ना हा गुंड. आता मात्र लगेच राया लागते, घोरपड्या उगच थोबाड्यात येईल ते बोलू नको, नाहीतर मी विसरून जाईल तू एक पोलीस आहे म्हणून. तेव्हा जय म्हणू लागतो, घ्या घ्या याचा विचार करा तुम्ही न्याय करताना, बघा हा गुंड कसा वागतोय तो. तेव्हा शशिकला म्हणते, राया चल जा ना, निघ ना इथनं, कशाला उगच मध्ये मध्ये करतो, निघ ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मी कुठे बी जाणार नाही. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया थांब, अरे काय करतोयस तू, नको काय बोलू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं मी म्हटलं होतो ना या घोरपडेला मी स्वतःचा जीव द्यायला तयार आहे, पण मी सगळं काही सिद्ध करून दाखवेल, मग पंचायत भरवण्याची काय गरज आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया तू शांत हो आणि तू जा बरं इकडनं. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, अगं मी का जाऊ इकडनं, अगं हा घोरपडे हे सगळं मुद्दामून करतोय, तुला अडकवतोय हा घोरपडे, आणि मिस फायर मी अजून तुला त्रास होऊ देणार नाही, त्यामुळे आता मी इथून कुठेही हलणार नाही. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया अरे हे लोक तुला मुद्दामून उपसवण्याचा प्रयत्न करतायत, तू भडकशील आणि उगाच काहीतरी बोलून बसशील, त्यामुळे जय मुद्दामून तुला सगळं काही भडकवण्यासाठी करतोय, म्हणूनच मला तू इथे नकोय राया, तू इथनं गेलेलाच बरं राहील. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर मी इथून कुठे बी हलणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया मला अजून माझ्यामुळे तुला त्रास द्यायचा नाही आहे, त्यामुळे प्लीज राया तू जा इथनं. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए राया सांगितलेलं समजत नाही का, अरे निघ ना इथनं, जा ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, प्लीज राया जा इथनं निघ. आता मात्र राया तर मिस फायरकडेच बघू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मंजिरीला दोन दिवसांची मुदत भेटलेली असते तिचं पावित्र्य सिद्ध करून दाखवायचं. तेव्हा राया, मंजिरी आणि ईशा असतात, ते तिघे मिळून आता प्लॅन करत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, आपण तो प्लॅन जर केला तर नक्कीच आपण घोरपडेचं सत्य सगळ्यांसमोर आणू शकतो. आता मात्र मंजिरीने ईशाला आणि रायाला सगळा काही प्लॅन सांगितलेला असता. त्याचप्रमाणे ईशा बरोबर कामाला लागलेली असते. ईशाच्या पाठीमागे जय, त्याचे सगळे गुंड लागलेले असतात. तेवढ्याच आता एका गोडाऊनमध्ये ईशा जाताच ती स्वतः आपले कपडे फाडून वगैरे टाकते. त्याच वेळेस आता जय येतो. जयने आपला शर्ट काढलेला असतो आणि तो ईशाला अगदी जवळ घेतो. जसा जयने प्लॅन केलेला असतो तसाच आता राया आणि मंजिरीने प्लॅन केलेला असतो. तेव्हा लगेच आता सगळे गाववाले व लोक जमा होतात. त्याच वेळेस आता ईशा मला लागते, राया राया मला वाचव, या जयने माझे कपडे फाडले आणि बघ ना हा जय माझ्याबरोबर काय करत होता. आता मात्र मंजिरी आणि राया जयला या सगळ्यात कसं अडकवणार? तेव्हा जयच्या पायाखालची मात्र जमीनच सरकलेली असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.